राज्यातील लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. तर लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाची बातमी की येणाऱ्या जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहे याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची बातमी की जानेवारीचा शेवटचा आठवड्याचा लाडकी बहिणीचा हप्ता जो आहे तो त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या पूर्वीच्या तुलनेमध्ये कमी असणार आहे. म्हणजे पहिल्या सुरुवातीला डिसेंबरमध्ये जे लाडक्या बहिणींचा हप्ता मिळाला होता तो आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा संपूर्ण हप्ता मिळणार नाही. या जानेवारी हप्त्यामध्ये भरपूर महिला याच्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. त्यासाठी ज्या महिलांनी वेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड केले होते आणि ज्यांचे वय बसत नव्हतं पुरं किंवा ज्या निकष पूर्ण नव्हत्या अशा महिलांनी जर फॉर्म भरला होता आणि त्यांना डिसेंबरपर्यंत हप्ता मिळाला तर इथून पुढे जानेवारीपर्यंत आता हप्ता त्या महिलांना मिळणार नाही. तर लाभार्थ्यांची संख्या जानेवारीच्या याच्यामध्ये कमी झाली आहे आणि सरकार कोणतेही पैसे माघारी घेणार नाही. ज्या महिला यामधून अपात्र झालेल्या आहेत त्या पहिल्या हप्त्याचे व पाचव्या हप्त्यापर्यंत कोणत्याही महिलांचे पैसे हे रिटर्न घेतले जाणार नाही. तर लाडकी बहिणीसाठी आदिती तटकरे यांनी मोठा खुलासा दिलेला आहे की सरकार अपात्र लाडक्या बहिणीचे पैसे माघारी घेणार नाहीत. दुसरी गोष्ट, चुकीच्या पद्धतीने अर्ज भरण्याची त्यांचे अर्ज मागे घेतले आहेत. या योजनेसाठी कोणतेही नवीन निकष तयार करणार नाही. तर चुकीच्या पद्धतीने अर्ज भरणाऱ्या अपात्र होणार, त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. तर जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवड्यात पात्र लाभार्थ्यांना हप्ता मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात व बसणाऱ्या राज्यातील चार हजार महिलांनी या योजनेतून आपले नाव कमी केले आहे, तर यासाठी अर्ज केल्याची माहिती आहे. त्यामुळे सरकार ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांनी लाडकी बहीण योजनेतून पैसे देणे बंद करणार आहेत. तर परंतु त्यांच्याकडून आधी दिलेली रक्कम परत घेण्यात येणार नाही, आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. ज्या महिलांनी चुकीचा फॉर्म भरून आपला फॉर्म सबमिट केला होता अशा महिलांना जानेवारीचा हप्ता आता त्यांना मिळणार नाही. तर यापूर्वी ज्या महिलांना हप्ता मिळाला होता त्यांचे पैसे हे रिटर्न घेतले जाणार नाही, अशी कोणतीही भूमिका सरकारने सांगितली नाही. पण मात्र यामध्ये जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना मिळेल त्या महिलांना पुढील हप्ते मिळत राहतील.